आमदार आहेत तुमच्या इथले?
आमच्यातला आमदार पाटणकर आहे.
अहो, पाटणकर कुठं आमदार आहेत इथं?
आहे ना बच्चू दादा. आता सरकारनं केलं पाहिजे की काहीतरी धंदा उद्योग दिला पाहिजे, नाही तर काय कर्ज दिलं पाहिजे मोठं, त्याच्यात धंदा उद्योग काढला पाहिजे.
हा, बर
कशाला आमची काळजी करते ती काय, आता त्यांचा फायदा व्हायचा असेल म्हणून दिला असतील. एवढंच कवाची आबी नाही आम्हाला दिलेला, नाही तर काहीच दिलेलं नाही.
बर. आणि मतांच्या वेळी येतात.
मतांच्या वेळेला सांग ना, हा आपली माणसं आहे ती, अमक्याला मत द्या, तमक्याला मत द्या.
मग मला सांगा, आता त्यांच्याकडे ते दारूचं खातं आल्यामुळे इकडं काय दारू वाढली, कमी झाली, बेवडे वगैरे <laughs> कमी झालेत का वाढ? नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहे. पाटण विधानसभा मतदारसंघातील अतिशय रिमोट प्लेसमध्ये डोंगर भागामध्ये आलेलो आहे. इथं एक हे गाव आहे, एक वस्ती आहे त्या गावातली कुठली तरी. मावशी, कुठली वस्ती आहे?
मातंग समाजातली
बर, किती घर आहे तिथं?
इथं आहे ती की तरी 20-25 असतील.
बर, काय नाव तुमचं?
माझं नाव नंदा जगन्नाथ विशी.
बर, तर मग आता ही सगळी आजूबाजू शेती तुमचीच का?
नाही आमची मराठ्यांची आहे.
नाही तुमची नाही? मग तुम्हाला काय शेतीला
आम्हाला शेती ही एवढीच घरापसली आहे,
किती किती एकर शेती आहे
असेल की 10-12 गुंठ.
फक्त?
हा काय नाही, भात पिकवतो, पिकलं तर पावसानं, नाही तर बाकीचं काय येत नाही इकडं.
मग त्याच्यात काय पिकवता? बर, मग हे
रोजगार करायला जातो आम्ही दुसऱ्यांचं.
बर, मग ते लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
आलं की
अच्छा, लय आले असतील पैसे.
लई कुठलं आलं तर 1500 रुपये दिलं होतं तर 2 महिन्याचं 3000 दिलं.
बर
ह्याच्या पलीकडे किस्त दिली आता इथं.
बर, मग ते 1500 रुपये भरपूर आहेत का कमी आहेत?
आता आमच्यासारख्याच नाही रोजगार या माणसाला आता तेवढं भरपूरच आहे म्हणायचं, काय करायचं.
हा, तो तेवढाच आधार.
अहो तेवढाच आधार,
आता ही जी बारकी बारकी लेकरं आहेत ह्यांची शाळा, पुन्हा ते कॉलेजला जाणार नाही भागणार.
काय भागणार आहे तेवढ्यात, नाही भागणार.
मग काय सरकारने केलं पाहिजे तुम्हाला वाटतं?
आता सरकारनं केलं पाहिजे की काहीतरी धंदा उद्योग दिला पाहिजे, नाही तर काय कर्ज दिलं पाहिजे मोठं, त्याच्यात धंदा उद्योग काढला पाहिजे.
हा, बर बर
दुसरं काय आम्ही मागतोय तेव्हा ऑफिस आमच्या आहे.
बर. मग ते कर्ज वगैरे काढायचं,
दुसऱ्याच्यात भांगलायला 150 रुपयानं जातोय, ती काय धंदा उद्योग काढला तर आम्हाला काहीतरी होईल ना फायदा त्याचा, जास्त मिळतील.
चार पैसे जास्त मिळतील. बर
मग पोरांचं शिक्षण बी भागेल, घरचं बी चालेल.
बर. घरात किती माणसं आहेत तुमच्या?
आमच्या घरी आहे ती 5-6 माणसं आहेत.
बर,
एक पोरगी आहे, 2 लेक आहे, तर मालक आणि सून आणि मी.
बर. सुनच आले का पैसे?
सुनच बी आलं आलं
तुमचं बी आलं. बर, मग आता हे पण ह्याच्यात तुम्ही मुलांना चांगलं शिक्षण वगैरे असं देऊ शकता का एवढीशा पैशात?
नाही की नाही देत.
बर, पण सरकारनं का पैसे दिले होय? मतदानासाठी दिलं का तुमचे लय काळजी आहे म्हणून दिलं?
आता काय दिलं का, कशाला आमची काळजी करते ती काय, आता त्यांचा फायदा व्हायचा असेल म्हणून दिला असतील.
बर, काय फायदा त्यांचा? काय फायदा सांगा?
आता काय आपल्याला माहिती आहे एवढं काय फायदा.
मत नाही का?
हा.
पण इकडं कोणी पुढारी वगैरे येतात का भेटायला?
नाही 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 भेटाय आम्हाला. ह्याच्या मागंदी येत होत पण आता येत नाही तर पुढारी.
मतदान ह्याच्या मागांती कोण येत होतं?
हे आपलं गावातली माणसं सांगणार अमक्याला फळा द्या मत, तमक्याला द्या मत, एवढंच, दुसरं काय सांगतील.
मतदानाच्या वेळी येत असतील की?
नाही ती येतच.
मतदानाला बी येत नाहीत?
येते ती की गावातलीच येणार, कुणाला तरी मत द्यायला सांगणार द्या म्हणून शेनी, दुसरं कुणाला सांगणार आहे की.
हो तेच की. हा बर, अच्छा,
एवढंच. कवाची अभि नाही आम्हाला दिलेला नाही तर काहीच दिलेलं नाही.
बर. आणि मतांच्या वेळी येतात,
मतांच्या वेळेला सांगणार हा आपली माणसं आहे ती, अमक्याला मत द्या तमक्याला मत द्या.
गाडी बिडी पाठवत असतील आणखी मतदान केंद्रापर्यंत
केंद्रापर्यंत पाठवते. हो.
बसून येतात का?
कशाला नेते ती बसवून शेनी, नाही ती नेत.
मग ते बी नाहीत करत.
इथं जायचं गावात आणि मत देऊन यायचं, कशाला गाडी पाहिजे, चालत जायचं आणि चालत यायचं.
बर बर. कोण आमदार आहेत तुमच्या इथले?
आमच्यातला आमदार पाटणकर आहे.
अहो पाटणकर कुठं आमदार आहेत इथं?
आहे ना बच्चू दादा, तेव्हा आपल्याला काय एवढं माहिती नाही.
काय नाव त्यांचं? आणि मग
आमदार म्हणते ते एवढं खरं.
म्हणजे पाटणकरांना आमदार म्हणतात, इथले आमदार पाटणकर आहेत.
हा हा.
बर. आणि मग ते shambhuraj desai कोण आहेत?
shambhuraj desai ती कारखान्याला
बर, मग ते इथले आमदार नाहीत होय?
हायचं की सगळ्यातलंच हायचं, पण आम्ही पाटणकराकडे असतो.
बर, मग दोघांमध्ये चांगलं कोण हो?
आता काय आपल्याला काय दिलंय ती कोणाला चांगलं म्हणायचं, दिलंच नाही काय तर कोणालाच चांगलं म्हणायचं.
बर बर. पण तुम्ही पाटणकरांना,
पाटणकरांना बी नाही दिलं आणि काय नाही, पण सासू सासऱ्यापासून पाटणकराकडे आहे आम्ही.
अच्छा, म्हणजे पाटणकर आपलं बरं वाटतं तुम्हाला.
बरं वाटतं.
अच्छा, तर ते shambhuraj desai आहेत, ते लय मोठे मंत्री आहेत, लय म्हणजे लय मोठे मंत्री आहेत.
हो, लय मोठा आहे तर येते की गावात.
म्हणजे येतात का इथं? गावात येतात? कोण वस्तीत येत नाहीत?
आमच्या वस्तीत कशाला येते? नाही गावात
गावात कोणाला भेटतात?
कोण आपलं त्यांचं असतील ओळखीचे तेच नाही भेटणार, आपल्याला कशाला भेट.
कार्यकर्ते, गावटगे.
हो कार्यकर्ते.
हा बर.
तेवढंच.
आणि तुमच्याकडे काही येत नाहीत का?
नाही आमच्याकडे नाही ती येत. आता काय आपण विचारायचं तेच नाही, काय येत नाही.
बर. ते मंत्री आहेत त्यांच्याकडे कुठलं खात आहे माहिती आहे का?
नाही.
दारूचं खात आहे, दारूचं.
होय,
हो हो, तुम्हाला माहित नाही?
आम्हाला नाही माहिती.
दारू मंत्री आहेत ते.
होय, काय माहिती,
हो हो. मग आता मग मला सांगा, आता त्यांच्याकडे ते दारूचं खातं आल्यामुळे इकडं काय दारू वाढली, कमी झाली, बेवडे वगैरे <laughs> कमी झालेत का, का वाढलेत?
आमच्यात नाही धंदा.
नाही इकडं नव्ह, गावात.
गावात आता कोण जातं एवढं बघायला एवढ्या लांब गावात? गाव लांब आमच्यापासून लांब आहे, आम्ही कशाला तिकडे जातोय गावात?
बर बर बर.
नाही.
तुम्हाला काय वाटतं, आता तुम्ही महिला आहे, लेडीज आहे तुम्ही, तर दारू, आता ते दारू विक्री महाराष्ट्रात होती, त्यातनं 25,000 कोटी रुपये मिळतात सरकारला, मग त्यातनंच 1,500 रुपये तुम्हाला देतात. मग त्या दारूच्या ह्याच्यातले पैसे इकडं दिलेलं चांगलं आहे का वाईट आहे?
काय माहिती आता आपल्याला काय सांगावं आपण त्याच.
बरं, दारूत म्हणजे दारू चांगले आहे का वाईट आहे तेवढं तर.
ते आमची जाव आहे तिला इचरा एक.
बर, ठीक आहे. पण आता एक शेवटचं मला सांगा की सरकारनं तुमच्यासारख्या अशा लोकांसाठी काय केलं पाहिजे?
केलं पाहिजे की गोरगरिबाला मदत केली पाहिजे, दिलं पाहिजे. त्यांची पोरं बाळं शिक्षणाला असल्यावर त्यासनी बघितलं पाहिजे.
हा.
जी घरात कामाधंद्याची पोरं आहे ती घरात बसून आहे ती बघितलं पाहिजे.
नोकऱ्या दिल्या पाहिजे, व्यवसाय दिला.
नोकऱ्या दिल्या पाहिजे. आता आमचं तर घरातच पोरं आहे ती, धंदा उद्योग नाही आणि काय नाही, नाही
बर, पण नोकरी बी नाही, म्हणजे त्यांची करायची इच्छा असेल पण मिळत नाही, असं काय?
मिळत नाही.
अच्छा.
एक पोरगा आहे माझं पायानं आदो आणि एक आहे मानसिक त्रासाचा.
अरे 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 अरे, दोघांचाही प्रॉब्लेम आहे.
हा, मी एकटी मी कमावते आणि दोन गुरं आहे ती म्हातारा घेऊन जातो.
मग हे अशा हा. अरे अरे अरे, मग हे आता दोन पोरं कुठं आहेत ती?
ती पण एक पाटणला गेलाय, एक आहे घरात.
बर, म्हणजे एक मानसिक आजार आहे आणि एक पायान आजार आहे.
हा, पायानं
पण ते मानसिक आजाराला काहीतरी महिन्याला 1,500 1,000 रुपये मिळतात ना ते?
नाही, ते भेटत नाही ना. आणि त्या पोराचा बी दाखला काढायला गेलो ते बी दिला नाही आम्हाला, नाही दिला.
बर, काय म्हणाले?
ती आता म्हणते ती चालतोय, त्याचा पाय आकारलेला आहे, चाला येत नाही, असं सफाई बसत नाही, पण तरी बी म्हणते ती चालतोय. म्हणून सरकारी दवाखान्यात दिला नाही कॉटेजला दाखला त्याचा.
पण जो मानसिक विकलांग आहे त्याचा काय दिला का नाही दाखला?
नाही, त्याचा बी नाही काढलेला.
मग त्यांना दाखवायचं ना.
मग ते आधी नव्हता ना, परत मागणं जरा झालाय मिक्स पहिल्यापासून ना.
बर बर, धन्यवाद. आपण बघू शकता की या वाड्या वस्त्यांवरच्या समस्या लोकांच्या कशा असतात, मंत्री कुठल्या खात्याचे आहेत, कोण मंत्री आहेत, आमदार कोण आहे, हे मावशीने सांगितलं की पाटणकर हे आमदार आहेत, म्हणजे याचा अर्थ पाटणकरांची लोकप्रियता चांगली आहे की काय, लोकांनीच याच्यावर विचार करावा.
धन्यवाद.
धन्यवाद.